प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र आणि मराठी. या वेळेला आपण आलेलो आहे दर्यापूर अंजनगाव सुर्जी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपल्यासोबत गोपाल चंदनजी इथं आहे, जे विधानसभा प्रमुख आहे भाजपा या पक्षाचे. आपण एक जाणून घेऊ की नेमकं समीकरण कशा प्रकारचं आहे, येणाऱ्या निवडणुकीत कशा प्रकारचं चलचित्र असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण मला सांगा की दर्यापूर अंजनगाव सुर्जी विधानसभा क्षेत्र जे आपण भाजपचे विधानसभा प्रमुख आहात, कशा प्रकारचं चलचित्र असणार आहे, तो नेमकं काय समीकरण असणार आहे?
सध्याची परिस्थिती अशी आहे की गेल्या पंचवार्षिकला हा सतत नेहमी जो मतदारसंघ राहिलेला आहे हा हिंदुत्ववादी विचाराचा मतदारसंघ राहिलेला आहे. त्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचेच आमदार झालेले आहेत, परंतु जनमताचा आदर न करता मागच्या पंचवार्षिकला दोन हजार एकोणीसला आमच्या पक्षाने उमेदवारी दिली आणि नेमकं तिथं चुकलं, आमचा आमदार गेला, विरोधी पक्षाचा आमदार निवडून आला. त्यांनी साडेचार वर्ष आमदारकी केली, परंतु नौका अनुभव आणि काही नसताना हा मतदारसंघ तसाच पाच वर्ष पिछाडीवर गेला. कुठलेच जनविकासाची कामं, जनकल्याणाची कामं कुठल्याही पद्धतीची केलेली नाही. सन्माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाची जे या मतदारसंघात कामं आली होती त्याच कामाचे उद्घाटन करत ते साडेचार वर्ष पूर्ण. त्यानंतर लगेच वेध लोकसभेचे लागले आणि नेमकं याही वेळेस पक्षानं तसंच केलं. सन्माननीय नवनीत राणाजींना उमेदवारी दिली, तेही युवा स्वाभिमान मधून इकडे भाजपामध्ये आले आणि त्यांनी उमेदवारी घेतली. तरी पण पाच लाखाच्या वर या अमरावती जिल्ह्यामध्ये मतदान त्यांना मिळालं. परंतु कुठेतरी काय झालं का, लोकसभेमध्ये हा नेरेटिव्ह विरोधी पक्षानं सेट केला होता, तो संपूर्ण महाराष्ट्रभर चालला, नव्हे तर देशभर चालला. म्हणून जी काही आमच्या पदरात फार पडली की आम्ही जनमताचा कौल हा आदरानं स्वीकारलेला आहे. तिथूनच विधानसभेच्या निवडणुकीची आम्ही तयारी सुरू केलेली आणि आता जनता सुद्धा हुशार झालेली आहे की या काँग्रेसच्या जी विचारसरणी आहे त्यांनी जो नेरेटिव्ह पसरवला होता की बाबासाहेबांची राज्यघटना गुंडाळला जाणार, बंद होणार. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी बाबासाहेबांनी जी राज्यघटना देशाला समर्पित केली, नेमका त्याच वेळेस मोदीजींनी हा विषय घेतला की या राज्यघटनेमध्ये सबका साथ सबका विकासाची संकल्पना बाबासाहेबांनी तयार केली होती. त्याच कारणामुळे बाबासाहेबांना असेंब्लीमध्ये हे लोक येऊ देत नव्हते आणि बाबासाहेब हे सगळं उभं उघड करत होते की या राज्यघटनेमध्ये काय काय मी दिलेलं आहे, याच्यात कसे लोक कल्याणकारी दलित पीडित शोषित लोकांना या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं कसं मी लिहून ठेवलेलं आहे. नेमकं काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना तिथंच नाकारलेलं आहे. त्यांना दोन्ही निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. म्हणजे राज्यघटना ही तशीच ठेवली, परंतु मोदीजींनी जेव्हा या देशाचा कारभार स्वीकारला तेव्हा ही राज्यघटना खरी काय आहे ही जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. सबका साथ सबका विकासाचं ब्रीद हे तेव्हा जनतेला दिलेलं आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहताय की साडेनऊ दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण कुठपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. युवक असतील, महिला असतील, सक्षमीकरणाच्या शेतकरी असेल, या सगळ्या घटकांना सोबत घेऊन ह्या देशाची विकासाकडे वाटचाल सुरू आहे. आपण आता नेमकं देशाचा मध्य साधून पंच्याहत्तर वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होऊन आता दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपण सुवर्ण काळामध्ये जाणार आहोत. हे स्वप्न मोदीजींनी पाहिलं आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये या देशाला कसं विकसनशील करायचं, प्रत्येक युवा हा कामाला लागला पाहिजे, प्रत्येक शेतकरी हा सुखी संपन्न झाला पाहिजे, प्रत्येक उद्योग व्यापार हा सुरळीत चालला पाहिजे. हेच नव्हे तर बाहेरच्या देशावर सुद्धा आपला देश कशी इकॉनॉमी पुढे आपण करू, या सगळ्या गोष्टी जेव्हा या सामान्य लोकांच्या लक्षात आल्या.
हा हा विषय झाला देशाच्या बाबतीत. आता आपण जर आपल्या विधानसभा क्षेत्रात आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कुठेतरी आपल्या इथे जे परिश्रम आहे ते लोकांनी बघितलेले आहे. नेमका जो प्रवास आहे आपला, सेवा, समाजकारण, त्याच्यानंतर राजकारण, हे जे आपला जो प्रवास आहे हा नेमका कशा प्रकारचा, कशा प्रकारच्या संदर्भात आहे?
मी माझ्या घरामध्ये राजकीय वारसा आहे. माझे वडील सहकारामध्ये काम करत होते. स्वर्गीय बाबासाहेब सांगलोदकर इथे आमदार होते, कोकिळाताई गावंडे आमदार होत्या, त्यांच्या सोबतच माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे. या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाला पुढे कसं न्यायचं ही धुरा ज्या लोकांनी खांद्यावर घेतली होती, स्वर्गीय हरिभाऊजी बारगजे असतील, बाबुरावजी गणोरकर असतील, विठ्ठलराव गायगोले असतील, स्थानिक शहराच्या विकासात तुम्ही जर सिंहाचा मोठा वाटा असेल तर स्वर्गीय परसरामजी परिहार असतील, अंजनगावचे चौखंडे असतील, स्वर्गीय गुणवंतराव साबळे असतील, या अशा अनेक मंडळींनी एकत्र विचारानं येऊन या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मोठे परिश्रम घेतलेला आहे. संत गाडगेबाबा सहकारी सुतगिरणी असेल, सहकाराच्या माध्यमातून साखर कारखाना असेल, अशा सारख्या अनेक गोष्टी पुढाकार घेऊन पुढे नेलेल्या आहेत. परंतु येत्या काळामध्ये सहकाराची पूर्ण वाताहत झालेली आहे, याकडे कोणी लक्ष दिलेलं नाहीये. नेमका मतदारसंघ दोन हजार नऊ ला राखीव झाला आणि मी ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांकडे माझी राजकीय इनिंग सुरू झाली, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हेच डोक्यात घेऊन प्रत्येक समाजाच्या घटकाशी मी संबंधित वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन विकासाच्या दृष्टिकोनातून या दर्यापूरची जी एम I D C आहे, अंजनगावची एम I D C आहे, या सगळ्या एम I D C मध्ये स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध करून ही जी गिरणी आहे, साखर कारखाना आहे, यासारख्या गोष्टी सुरू करून त्यांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. आणि नैसर्गिक जी काही धरोहर आहे, ऐतिहासिक धरोहर आहे, ही अबाधित ठेवून या शहराचा, या मतदारसंघाचा कसा कायापालट करायचा याचा एक डायग्राम आम्ही सगळे तयार केलेला आहे. जर लोकांनी संधी दिली, माझ्या पाठीशी उभे राहिले तर निश्चितच जनलोककल्याणकारी हिताची कामं आणि ह्या मतदारसंघाचा महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये या दर्यापूर मतदारसंघाचा ठसा उमटवण्याची ताकद या लोकांच्या माध्यमातून मी दाखवून देणार आहे.
आपली विधानसभा क्षेत्राची जनता आहे मागील पाच वर्षापासून त्रस्त आहे. अं, आता कुठेतरी आपल्याकडे त्या आशेच्या नजरेने बघत आहे अं, येणाऱ्या निवडणुकीत त्यांना काय प्रेमाचा संदेश आपला राहणार?
लोक म्हणजे या मतदारसंघातली जी काही जनता आहे, आपण ज्यावेळेस निवडणुका येतात त्या कालावधीत आपण मतदार राजा म्हणतो आणि उभा राहते तो उमेदवार असते. परंतु मी कायमच उमेदवार न राहता किंवा मतदार राजा न संबोधता माझ्या ह्या संपूर्ण मतदारसंघातला हा एक परिवार आहे, या परिवारातले हे सगळे लोक आहेत, ती सगळ्या जाती धर्माचे असतील. मी कुठल्या जातीवर किंवा कुठल्या धर्मावर निवडणूक लढवत नाहीये. हे सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. त्यांना माझ्याकडून तुम्ही बोलण्याप्रमाणे जी काही आशा आहे त्यांनी सगळ्यांनी मला जर आशीर्वाद दिले आणि या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली तर त्यांच्या विश्वासाला खरं उतरण्याचं हे माझं काम राहील. मी त्यांना तुमच्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो की जर माझ्या पाठीशी उभं राहून या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याचं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला पुढे केलं तर निश्चितच या मतदारसंघाचा कायापालट करून त्या सर्वांच्या आशा अपेक्षांना मी खरा उतरेल.
ही जी विधानसभा क्षेत्र आहे ती अं, मुस्लिम राष्ट्रीयता राखीव आहे. अं, काही लोक असं आहे की बा अं, काँग्रेसचा अं, मतलब काँग्रेसचा अं,
काय आहे की दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे. तेव्हापासूनच या मतदारसंघात बाहेरचे लोक येऊन दावा करून राहिले. दोन हजार नऊ ला तर आठ दिवसात अडसूळ साहेब इथले सन्माननीय जिल्ह्याचे खासदार होते, त्यांनी त्यांच्या मुलाची उमेदवारीवरून पक्षाला काय कमिटमेंट करून आणली, तेव्हा मग बाकीचे हे लोक सगळे त्याच्यासोबत राहिले. त्यावेळेची ती परिस्थिती होती, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. स्थानिक जो मतदार आहे, स्थानिक जी जनता आहे, हे जागृत झालेली आहे. आता सुद्धा या मतदारसंघामध्ये काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल आणि आमचा भारतीय जनता पक्ष सुद्धा असेल, या सगळ्या पक्षांना बाहेरचे लोक येऊन उमेदवारी मागत आहेत. मी स्थानिक उमेदवार आहे, याच भूमीत जन्मलेलो आहे, याच मातीत वाढलो, याच शहरात माझं शिक्षण झालं, याच मतदारसंघाशी निगडीत सगळे प्रश्न मला माहित आहेत.
मी सगळ्यांशी मिळून मिसळून राहिलेलो आहे. या मतदारसंघात ज्या काही उणीवा आहेत त्या भरून काढण्याचं काम हे मी म्हणजे अतिशयोक्तीनं नाही तर मी स्वतः करू शकतो, स्वतः मोठा आहे या विषयावर, हे मी तुम्हाला माध्यमातून जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की मी इथलाच स्थानिक उमेदवार आहे. बाकी सगळ्या पक्षाचे जे काही उमेदवारीवर दावा करतायत ते सगळे बाहेरचे उमेदवार आहेत. गेल्या पंचवार्षिकला हाच मुद्दा समोर ठेवून जनता त्या बाजूने करली म्हणून काँग्रेसला मतदान केलं. जर आमच्या भारतीय जनता पक्षानं जनसामान्यांचा आदर, जनमताचा आदर ठेवून उमेदवार बदलला असता तर निश्चितच भारतीय जनता पक्षाचा इथं आजही आमदार राहिला असता.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं आपल्यासोबत गोपाल चंदनजी होते, ज्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं नेमकं कशा प्रकारे समीकरण असणार आहे, काय नेमकं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारची चुरशीची लढत राहणार आहे हे पण आपल्याला बघायला भेटणारच आहे. मतदार बंधूंना एक परिवार समजून घेणारा भाजपचा नेता यांच्याशी आपण आज इथे बोललो, जाणून घेतलं त्यांची मनाची काय म्हणजे त्यांच्या मनाची काय इच्छा आहे, काय काय विधानसभा क्षेत्रासाठी नेमकं काय ते करू इच्छितात. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.